अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराला वेग आलाय. प्रभाग क्रमांक 18 मधील संत कंवरराम परिसरात भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी भाजपचे प्रदेश नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी जोरदार सभा घेतली. यावेळी त्यांनी भाजपचे तिन्ही उमेदवार बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले. प्रभाग क्रमांक 18 मधील संत कंवरराम परिसरात भारतीय जनता पार्टीच्या वतीने भव्य प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला भाजपचे प्रदेश नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी संबोधित केले. यावेळी भाजपचे उमेदवार चेतन पवार, पद्मजा विजय कौंडण्य आणि अर्पणा अमोल ठाकरे यांना बहुमताने विजयी करण्याचे आवाहन बावनकुळे यांनी केले. बावनकुळे म्हणाले की अमरावतीचा महापौर हा भाजपाचाच राहणार असून शहराच्या विकासासाठी भाजप कटिबद्ध आहे. तसेच राजापेठेतील उड्डाणपूल लवकरच पूर्ण केला जाईल. शहरामध्ये 10 कोटी रुपये खर्च करून सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात येणार असून महिला वर्गाला अधिक सुरक्षितता प्रदान करण्यात येईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. येणाऱ्या तारखेला जास्तीत जास्त संख्येने मतदान करून भाजपाच्या उमेदवारांना विजयी करा, असे आवाहन करत बावनकुळे यांनी उपस्थित कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण केला. सभेदरम्यान भाजप कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्ही साथ दिली तर शहराचा विकास होईल, नाही तर विकास होणं शक्य नसते. म्हणून आपल्याला आज विनंती करायला आली आहे, सगळे साथ देणार की नाही देणार आहे? किती लोक या चारही उमेदवारांसोबत आहेत आणि हात वरती करून सांगा. आपल्याला मतदान द्यायचं आणि त्याच्या नंतरची जबाबदारी आमची की शहराचा विकास कसा करायचा, आमचा महापौर तुम्हाला करून दाखवील. एवढीच विनंती करते. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा खूप खूप धन्यवाद.
की अमरावतीचा महापौर भारतीय जनता पक्षाचा याच्यासाठी पाहिजे की अमरावतीची आमची माता भगिनी सुरक्षित राहिली पाहिजे. मी यासाठी म्हणतो आहे की चारही लोक निवडून द्या, कारण का 45 पेक्षा जास्त जेव्हा नगरसेवक भाजपचे निवडून येतील तेव्हा महापौर भाजपचा बसेल.